दहशतवादी हल्ल्याला देशाच्या सैन्य दलानं चोख प्रत्युत्तर दिलं. त्यामुळे राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काँग्रेसवर टीका करून विषय दुसरीकडे घेऊन जाण्यापेक्षा मूळ विषयावर त्यांनी बोलावं असा टोला विधान परिषदेतील काँग्रेसचे गटनेते आमदार सतेज पाटील यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना लगावला. ते तिरंगा यात्रेवेळी पत्रकारांशी बोलत होते. पहलगाम येथे पर्यटकांवर दहशतवाद्यांनी केलेल्या हल्ल्याला भारतीय जवानांनी दिलेल्या प्रत्युत्तराबद्दल आणि हल्ल्यावेळी दाखवलेल्या शौर्याला सलाम करण्यासाठी तसेच दहशतवादी हल्ल्यात बलिदान दिलेल्या देशाच्या शूर सैनिकांप्रती सद्भावना व्यक्त करण्याकरिता काँग्रेसच्या वतीनं आज कोल्हापूर शहरातील प्रमुख मार्गावरून तिरंगा यात्रा काढण्यात आली. खासदार छत्रपती शाहू महाराज तसेच विधान परिषदेतील काँग्रेसचे गटनेते आमदार सतेज पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली ही तिरंगा यात्रा काढण्यात आली. यात्रेच्या सुरुवातीला भला मोठा तिरंगा ध्वज, त्याचबरोबर सुरुवातीला माजी सैनिक, त्यामागे काँग्रेसच्या महिला कार्यकर्त्या आणि त्यानंतर काँग्रेसचे प्रमुख पदाधिकारी अशी शिस्तबद्धरित्या ही तिरंगा यात्रा संपन्न झाली. अत्यंत उत्साहपूर्ण वातावरणात भारतमातेचा आणि सशस्त्र दलाच्या तिन्ही दलांसाठी यावेळी जयघोष करण्यात आला. राजर्षी शाहू महाराजांच्या समाधीस्थळापासून सुरू झालेली ही यात्रा सीपीआर चौक, महानगरपालिका, भवानी मंडप आणि त्यानंतर बिंदू चौक या ठिकाणी ही यात्रा पोहोचली. यावेळी यात्रेच्या मार्गावरील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार घालून अभिवादन करण्यात आलं. तर बिंदू चौक या ठिकाणी यात्रा आल्यानंतर या ठिकाणी असलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पुतळ्यांना देखील पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. यानंतर राष्ट्रगीताने या यात्रेचा समारोप करण्यात आला. यावेळी छत्रपती शिवाजी महाराज यांचा जयघोष तसंच भारत मातेच्या घोषणांनी परिसर दणाणून गेला होता. यावेळी बोलताना आमदार सतेज पाटील म्हणाले,
जयशंकर जे परराष्ट्र मंत्री आहेत ते काय बोलले हे देशानं ऐकलेलं आहे आणि मला वाटतं की आमचे नेते राहुलजी असतील, खरगेजी असतील, यांनी काही प्रश्न विचारलेले आहेत की तुम्ही अधिवेशन बोलवा, नेमकं काय घडलं काय नाही घडलं याची माहिती लोकांना द्या. विषय दुसरीकडे घेऊन जाण्यापेक्षा तुम्ही मूळ विषयाकडे यावा अशी आमची मुख्यमंत्र्यांना विनंती असणार. नाही, ते आता भाजपच्या वतीनं या ठिकाणी चुकीची माहिती देण्याचा प्रयत्न होतोय, परंतु आमची काँग्रेस म्हणून भूमिका सैन्य दलाला पाठबळ देणं, सैन्य दलाच्या पाठीमागं राहणं आणि या कारवाईमध्ये ताकदीनं त्यांनी अजून कारवाई करावी अशी आमची अपेक्षा.
यावेळी आमदार जयंत आसगावकर, माजी आमदार ऋतुराज पाटील, माजी आमदार राजूबाबा आवळे, जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष राहुल पाटील, माजी सैनिक एन एन पाटील यांच्यासह माजी नगरसेवक, नगरसेविका आणि जिल्ह्यातील काँग्रेस पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.